नमस्ते, अरुणाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी करणार आहे कच्च्या पपईची भाजी. तर त्यासाठी घेतलेले आहे साहित्य, हळद घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा तिखट घेतलेले आहे लाल, जिरे पावडर घेतलेले आहे एक चमचा छोटा, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, मीठ घेतलेलं आहे आपापल्या चवीनुसार, धने पावडर घेतलेले आहे एक चमचा आणि आमचूर पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा आणि तेल घेणार आहोत आणि एक कापलेला बारीक चिरलेला कांदा. आता सर्वात आधी आपण हे पपई धुवून घेतली स्वच्छ. आईची आता आपण साल काढून घेऊया आणि बारीक तुकडे करून घेऊया. या पपईचे साल काढून घेतलेले आहे आणि आता हा आतल्या बिया ज्या आहे ह्यासुद्धा काढून घेऊ आणि बारीक तुकडे करून घेऊया. आज मी कच्च्या पपईची भाजी करणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालत आहे. तेल थोडे कमी जास्त करता येते. हे तेल छान कडकडीत तापू द्यायचे आहे. आता हे तेल कडकडीत तापलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालत आहे. अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घालत आहे, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घालत आहे आणि यातच आता एक कांदा घालत आहे बारीक चिरलेला. आता कांदा छान लाल होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा लालसर झालेला आहे. यामध्ये थोडा हिंग घालूया पाव चमचा आणि थोडी कोथिंबीर घालूया, कारण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर छान स्वाद येतो भाजीला. आता यातच एक एक मसाले घालूया. हे धने पावडर आहे, जवळपास एक चमचा आहे छोटा. जिरे पावडर आहे एक चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. हे लाल तिखट आहे एक चमचा. तिखट आपापल्या चवीनुसार कमी जास्त करता येते. ही हळद आहे आणि हा गरम मसाला. आता हे सर्व मसाले छान परतून घेऊया. यातच आता ही पप आता ही पपई स्वच्छ धुवून घेतली, साल काढून घेतले आणि तुकडे करून घेतले. ही पपई यामध्ये घालूया आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचे आहे. ही भाजी आता छान मिक्स करून घेतलेली आहे. यातच आता मीठ घालूया आपापल्या चवीनुसार.
आणि ही भाजी आता झाकण ठेवून शिजायला ठेवायची आहे. आमचूर आपण शेवटी घालणार आहोत थोडी शिजल्यानंतर, कारण आधीच जर आमचूर घातले तर भाजी शिजायला वेळ लागतो, म्हणून आमचूर थोडे नंतर वेळाने घालूया. त्या भाजीमध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हे आमचूरसुद्धा घालूया. आणि आता ही भाजी मंद गॅसवर शिजू द्यायची आहे. यावर झाकण ठेवून देऊ. आता झाकण ठेवून ही भाजी आता शिजू द्यायची आहे. पाणी पूर्ण सुकलेले आहे आणि फोडी पण नरम पडलेले आहे बघा, त्यामुळे आता गॅस बंद करूया आणि यामध्ये कोथिंबीर घालूया. पपईची भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. करून बघा आणि कशी वाटली तर आपल्या सूचना कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी आपण चपाती, राईस कशाही सोबत खाऊ शकतो, भाकरी वगैरे कशाही सोबत छान वाटते आणि करायला अगदी सोपी आणि खायला खूप स्वादिष्ट अशी लागते ही कच्ची पपईची भाजी. तर करून बघा.